नमस्कार मित्रांनो, तुमचा यूट्यूब चॅनल Sagan lande यूट्यूब चॅनलवर तुमचं सरचे स्वागत करतो. आणि मग चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहेत नाणेघाटाजवळ असलेली कॅम्पाचा द धरण, त्यामध्ये मासे पकड पकडण्यासाठी जाणार आहेत. आणि पाहू त्या धरणामध्ये किती पाणी वगैरे काय असे आपण सगळे बघणार आहेत. आणि जाळा टाकून आपण मासे पकडणार आहेत. आणि मच्छरदाणी पण आणलेली आपण, असं जोडून पण मासे पकडणार. चला मग आधी पाहू त्या धरणात किती पाणी. पावसाळ्यामध्ये आपण भरपूर असे गाळाने मासे पकडले, तर आता आपण जाळा टाकून मासे पकडणार आहेत. मग त्याआधी चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण जाऊया धरणाकडे आणि पाहूया धरणाकडे किती पाणी वगैरे, आणि मग आपण तिथं जाळा टाकणार आहे. चला मग मित्रांनो, ही धरणाचे बांधकाम आहे आणि आपण डायरेक्ट मासे जाळा टाकून मासे पकडणार आहेत. पाणी किती धरणामध्ये कोणकोणते मासे भेटतात ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहेत आणि कसं जाळा टाकणार आहेत ते पण बी आपण बघणार आहेत. आणि ही बंधारा आहे, म्हणजे नाणेघाटाजवळच आहे छोटासा धरण, आणि त्या धरणात आपल्याला मासे बघ बघायचे आहेत, किती मासे भेटणार आहेत आपल्याला. तुम्ही पाहू शकतात ही धरणाची खोली बघा. पाणी पार आता एप्रिल महिना चालले ना, त्याच्यामुळे पार पाण्याचा पाणीच राहिलेलं नाही त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता थोडंफार असं पाणी दिसते. आणि आपण आता गा गाडी इथं लावलेली आहे आपली, बघू शकतात ही गाडी आपण इथं लावून ठेवलेली ना. आपण आता जाणार आहे मासे पकडायला. मित्रांनो, पूर्ण धरण असा कोरडं, म्हणजे पूर्ण पाणी खाली गेलेले, पाणी पर थोडंफार शिल्लक आहे. हे बघा पाहू शकतात हे पाणी. आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण असं भरलेलं असे, पण आता पूर्ण पाणी खाली गेलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला मासे असे भरपूर असे भेटणार आहेत. पण हिळू शेवटपर्यंत पहा, म्हणजे मग तुम्हाला लक्षात येईल बा किती मासे धरले पकडले आणि कोणते मासे पकडले ते तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही संपूर्ण असं व्हिडिओ बघा आणि कमेंट बी करा आपल्याला चॅनलला. हे बघा पाहू शकतात पाणी कितीतरी कमी धरणामध्ये. हे बघा भरपूर असं कमी. ही धरणाचीच खोली झालेली.
हे भरपूर असं पावसाळ्यामध्ये भरपूर असं गळाला मासा आहे. तुम्ही तो मी पावसाळ्यामधला एक व्हिडिओ टाकलेला होता, भरपूर असे म्हणजे माशांचा गळाला आलतो त्या त्यावेळेसचा, तो तुम्ही बघितला असेल. ही जाळी बिळी काढून धरणाच्या कडे बघा पाण्याचा साठा आणि वरती थोडं पाणी ते पण दाखवणार. आता आपण जाळ आणलेले ते तुम्हाला मी दाखवणार आहे, कसं टाकायचं ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा भरपूर अशी टीम आहे इकडं.
जर घेऊन जा इकडे.
जाळे ही मच्छरदाणी आणि वाटली पाण्याची.
तू नको करू मदत, ते नाही आपल्याला मासं देते काय लय.
ते तिकडे बाहेर
हम्म मासं देते नाही ती पोरा.
म्हणजे बद्दल सगळं बद्दल झाला त्याचा आपण नाही बद्दल. ते राहू दे, तेव्हा राहू दे. जा रे पटकन.
अरे एवढा गुतालाय का काय, बोलूच नको.
उठला नाही त्या मध्ये एक काढ. तोडू नको सगळं नाही का सांगा. जाळा पुरेल का तुला?
हा
पाण्यामध्ये उतरला ना तिकडं.
फल येणार याच्यामध्ये पाणी.
मध्ये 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 मध्ये
हा ना.
ये ना इकडे इथं.
वाटे ते मग वाटे दे. मध्ये कोळी वाटते ते कसं काय कोळी पाण्यामध्ये
काय बरोबर आहे.
नाही ते अडकला कुठं जाळा.
देखो
ये पुढे अजून जरा थांब रे जरा. इकडे बरोबर लॉंग आला तिकडे कसं काय बारीक आला. चांगलं कडे घे रे. एक इकडं पुढं टेकव आधी एका ठिकाणी बाहेर ना पुढे इथे बरं म्हणजे कॅमेरा
जाणे पुढं मला इकडे गेला मग आता
बापरे ये दडपती जाळा त्याला
उपावला त्यावर
गुटणार रे बरोबर त्याला दडपती ना तू
पक्का खोले वट जडू दे.
काय झोळा ना झोळा घातला झोळा मालच माल तुला टाका जरा बोला का
काय कोण
मला पाया लावत बघ.
काय म्हटलं रे उद्या
मला ते कंडाला आणतो तिकडे. ए आता बास कर व्हिडिओ. कंटाळा घेऊन येते.
आपण आता जाळा काढायला सुरुवात केलेली
दगड तिकडे दगड काढ ना. व्हिडिओ काढू.
नाही. अशी अशी हा चालू कर आता, घे माग.
हे माणसाला गेलं तर फक्त आवर नाही का वर आका पाहिजे
मित्रांनो बघा आपण आता हे जोडणारे जरा मासे परत मच्छरांमध्ये किती येतात. चला मग आता जोडायला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो बघा असं बघतो भरपूर असं गाडी आपण जोडा टाका.
आता नको करू. हा दगड आहे किती फार काढ.
रे
तुला रे तू हा नाही नाही तुला कडे आलेली गाडी इकडे टपराले मला तिकडे.
मित्रांनो पाहू शकतात भरपूर असं खोली इकडे.
थोडा थोडा तिकडे थोडा तिकडे थोडं तिकडे सर ना. नाही खोल नाही तेवढं तिथे.
मित्रांनो पाहू शकतात अशा प्रकारे आपण
थांब आता इकडे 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 राहू जरा. आता मागं धक्का लागला.
मच्छर आणि म्हणजे
आता येणार आहे बखल
दगडीची भरपूर असं खोली गाळले मित्रांनो याच्यामध्ये, पण मासे बी भरपूर आहेत.
असे असते का आला का मला गावात
मित्रांनो आता कपडे बिपडे भिजून गेलेत पाक.
नका लागला रे. राहू दे वर चल.
वर काढा तिथं
पुढे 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 तिकडे
मित्रांनो आत्ता बघा, आत्ता भरपूर असं मासे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात.
आलं का नाही बघ अगोदर.
हा बघा, हातात आपण एक मासा पकडला होता. हे बघा,
चालू उभे चालू उभे.
इकडे करे इकडे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाय खाली भरपूर आल्या इथं पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मासे किती पकडलेत आपण. हे बघा, बघू शकता मित्रांनो, बघा मासे किती आले आपल्याला एक जाळामध्ये.
हे सगळं कोणतरी बैल आणल्याचा जाळा व्हायचा कुठं जाळायला मोठ्याला गेली मोठ्याला होतं काढून घे, खाल्लं टाकू सगळं. मोठ्याला हाताने काढून टाक बाहेर, बारकेला परत पाण्यात सोड. कारण त्या दिवशी गाड्या नाही का त्या काळ्या आणि तांबड्या हिरव्या त्या गुत्या डायरेक्ट.
तोंड कुठे याचा तोंड कुठे पण
अरे काय अडे रे
मित्र बघा, पाहू शकतात अशा प्रकारे आपण मासे धरलेले. बघा, हे बघा जुळलेले. हे बघा चिलापी मासे.
चिकणे आला वर चिकण्या नाही पाण्यात उडती बाजे
हे बघा, बाकीचे मासा आपण फक्त मोठमोठे धरायचे, बारीक लहान साईज सोडून द्यायचे आपल्याला.
हे जरा एखादा घेतो मोठा
हे बघा, हे लहान साईज परत पाण्यात सोडायचे, कारण हे खाणं जोग नाही, म्हणजे असं चिलापी मासे आपण मग आपण सगळं पाण्यात सोडणार, मोठालेच घेणार फक्त आपण.
गेला गेला हा तो थोडा पुढचा वर मागा टाका जरा.
हे बघा, असे इथं पकडले तर आता आपण पा परत त्यांना पाण्यात सोडण्यात आपण फक्त मोठाले घेतलेत मासे. आणि इकडे आहे ते बघा, पाहू शकता अजून भरपूर आहेत मासे.
वाटे आता बंद कर आणि ते गोळा कर.
चला मित्रांनो, हे बघा आता आपण पाण्यात सोडणार आहेत, पण आपल्याला आता अजून जाळा काढायची.
तिथे नेऊन नाही लागलं.
हे बघा
नाही घालणार.
अशा प्रकारे जाळा काढायला लागलेलो आपण हळूहळू आस्ते आस्ते घ्यायचं, कारण कसं जेणेकरून मासेत ना खाली पडले ना पाहिजेत, कारण आस्ते आस्ते घ्यायला लागते.
कसं घेऊन
बघा बघू शकतात अशा प्रकारे भरपूर आलं, भरपूर आले, बघ चांगलं असं आलं ते बघा. हे बघा दिसलं काय बघा कसलं मा अजून आपले जाळं लई. हे बघा अख्खं मासे दिसत आहेत मला.
अरे लगेच काढायला नसं लागत.
हे बघा
आम्हाला जायचं ना घरी.
हे बघा भरपूर असं नुसतं मळेच गुंतलं त्याला. लहान मासे आपण मगाशी जोडताना चिलापी आले ते किती बघा भरपूर अजून चा चालूच आहे माल आपला तिकडून पुढून. बघा मित्रांनो कशा प्रकारे मासं जाळ्याला टाकलेत.
इकडे मोठं मासं उडत
आणि हे बघा चिलापी पण एक गुंतलेली आहे आपली. बघा चिलापी एक गुंतलेली आणि
बस तिला काढायला पाहिजे की इकडचा आपण टाकी
बाकी सगळे
त्यात दोन मिनिटं तू बरं धर असा.
मळेत. हे बघा अजून आहे आपलं झाड बघा ते बघ चिलापी. आणि आता आपण इथं वर करून तुम्हाला दाखवतो बघा. बघा इथं पण मासे असतील हे बघा, आहेत का मासे दिसलं का तुम्हाला मित्रांनो? मी नुसतं असं वर केलं तरी एवढं मासं होतं म्हणजे केदारनाथ किती मासं असतील बघा बरं, एवढा मोठा धरण.
थांब ना, जाळा तू लोक सांगितलं तू ते कुठे टाकू
आणि आपण पा पाच मिनटं सुद्धा झालं नाही एवढं मासं भेटलेले आहेत आता. आता आपण जाळा जाळ्यात बघू सगळे किती मासे आहेत जाळ्यामध्ये. हे बघा एवढं मासे भेटले बघा.
Sagan lande.
आता आता पण ते घरी गेलो का मग ते, कारण का आता ब भूक पण भरपूर लागली, मग आता आपण घरी गेलो का मग ते सगळं मासं काढणार आहेत. हे बघा नुसतं मळेच बघू शकतात. हळद आणि मीठ मिरची आणि मसाला टाकलेला आता आपण. तर आपण फुल गॅस करायची थोडा, आणि मीठ पण टाकलेले, थोडं पाणी घ्यायचं थोडासा आपण अशा प्रकारे. आणि हे मासे आता आपण हे टाकणार आहे. चला मित्रांनो मित्रांनो हे बघा चिलापी फ्राय आणि हे रस्सा बनवलेले बघू शकता ती चिलापी आणि मळ्यांचा रस्सा बघू शकता. आता कशा प्रकारे तयार केलेले आहे. आणि आता आपण बसणार आहेत खा जेवायला.